मी पिंपळगाव पंचायत समिती गणात उभ्या उभा आहे मी आताच पिंपळगावचं पिंपळगावमध्ये प्रचाराचा नारळ वाढवला आणि प्रचाराला सुरुवात केली तर जवळजवळ आता पाचशे लोक आमच्या पाठीशी उभे आहेत प्रचारासाठी आणि पुढे पुढे जाऊन जमा होत जाणार आहेत आणि माझ्या मामाचं गाव पिंपळगाव आहे माझा जन्मच या गावामध्ये झालेला आहे त्याच्यामुळं मला वाटत नाही का मी चांडोलीचं आहे मी या पिंपळगावचाच आहे असं मला वाटतं त्यामुळं मी लहानसा मोठा शाळा इथंच झालं माझे सुभाष रशीद अब्दुल हे सारे मित्र सुनील भांगर इकडे सगळे माझं माझं गाव म्हणजे मामाचं गाव म्हणजे माझंच गाव आहे असं मला वाटतं जुने मित्र भेटल्यानंतर फार गळा पडून गळा पडून असं वाटलं नव्हतं अहो फाटक्या चड्डीतले आपण मित्र आणि आज तुम्ही कुठल्या कुठं आता आमच्या समाजाच्या सेवेसाठी उतरलेत आणि एवढा खर्च तुला पेल मला खर्चच नाही म्हटलं ही लोकच मला मदत करणार आहे की कृपया कुठे वाटावं लागणार नाही का काय नाही बाकीचे आणि ते मला एवढंही म्हणतात असे चेहरे पाहिजे का निस्वार्थी आणि निष्कलंक कसलाही डाग तुमच्या चेहऱ्यावर नाही दोन्ही उमेदवारांना आम्हाला अशा पद्धती अशा पद्धतीनं हे बोलतात आम्हाला चांगला प्रसिद्ध आहे नाही ते मी आता सांगितलेलं आहे आता तुम्ही ज्या ज्या वेळेला आम्हाला आमच्याकडे आले ज्या त्या वेळेला फक्त भाकरी घरून घेऊन यायचे कधी मिरची सुद्धा मिळत नव्हती आणि बसून तुम्ही त्या फडक्यामध्ये भाकरी आणायचं आणि आमच्या घरात येऊन तुम्ही खायचे आणि सगळ्यात म्हणजे सगळे असे मित्र आठवणी मागच्या जुन्या काढायला लागले आहेत हं आता तुम्ही काही काळजी करू नका तुम्हाला पुढे जाण्यासाठी खूप आमची ताकद तुम्� लावणार आहे त्यामुळं मी काही असा ढगमगणारा नाही आज या ठिकाणी आमच्या पिंपळगाव नगरीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हा परिषदचे उमेदवार उमेदवार प्रशांत भाऊ आभंग आणि पंचायत समिती पिंपळगाव गाण्याचे उमेदवार मनोहर शेठ इंदोरे यांचा प्रचाराचा शुभारंभ आम्ही आमच्या गावमधून आज केलेला आहे प्रभू श्रीरामाचं दर्शन घेऊन आम्ही या प्रचार दौऱ्याला सुरुवात केलेली आहे प्रथम त्या दोन्ही उमेदवारांना आमच्या समस्त ग्रामस्थ पिंपळगाव यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो खरं पाहिला गेलं तर भाऊ या पिंपळगाव नगरीमध्ये खूप अशा समस्या आहे इथून मागे अनेक जिल्हा परिषद सदस्य आमदार या ठिकाणी गेले परंतु जो पाण्याचा प्रश्न आहे रस्त्यांचे प्रश्न आहे जवळजवळ आमदार साहेबांचं गाव देखील येथून जवळ आहे परंतु रस्त्यावरती इतके खड्डे झाले लोकांना प्रचंड मनस्ताप या ठिकाणी सहन करावं लागतो तुम्ही जर या ठिकाणी तुम्ही शंभर टक्के निवडून येणार आहे परंतु तुमचा तुम्ही पाण्याचा प्रश्न असेल आणि रस्त्याचा प्रश्न असेल आणि बेरोजगारी इतकी वाढलेली आहे की तरुणांना अक्षरशः नोकऱ्या मिळत नाही नोकऱ्यांसाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न शंभर टक्के कराल एवढा विश्वास मला या ठिकाणी आहे खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर पिंपळगावकरांचा प्रचंड प्रतिसाद या दोन्ही उमेदवारांना मिळत आहे गर्दी पाँ या ही गर्दी पाहून तुम्ही पाहू शकता पिंपळगावकर नक्कीच ऐंशी टक्के मतदान हे शंभर टक्के या दोन्ही उमेदवारांना झाल्याशिवाय राहणार नाही आणि येत्या काळात पाच तारखेला तुम्ही सर्व ग्रामस्थांना या पंचायत समिती गण असेल औषध बुजुर्ग पिंपळगाव जिल्हा परिषद घाट आहे समस्त ग्रामस्थांना मी कळकळीचे कल आणि नम्र आवाहन करतो की औषसरी बुजुर्ग पिंपळ जिल्हा परिषद घाटाचे उमेदवार प्रशांत भाऊ अभंग असतील पिंपळगाव पंचायत समितीचे उमेदवार मनोहर शेठ इंदोरे असे या दोघांना तुतारी वाजवणारा माणूस आणि धनुष्यबाण या चिन्हा समोर बटंडाऊन प्रचंड बहुमताने विजयी करा विजय करा विजय करा धन्यवाद रामकृष्ण आव्हान एकच करेल का आमच्या दोघांना भरभर मतदान करा मतदान केल्यानंतर आता जे काही स्वप्नीलने आता सांगितलं का रस्ते असेल पाणी असेल शिक्षण असेल आरोग्य असेल या सगळ्यांवरती आम्ही काम करणाऱ्या माणस आहोत पण हे काम शाश्वत विकासाकडे नेणारे आमची कामं असतील हे मी तुम्हाला खात्री लायक सांगतो आणि मी आव्हान एकच करेल का येणाऱ्या पाच तारखेला तुतारी चिन्ह जिल्हा परिषद गटासाठी माझ्यासाठी असलेलं तुतारी चिन्ह आणि पंचायत समितीसाठी असलेलं चिन्ह आणि पलीकडे सुद्धा माझ्या गाणामध्ये अवसरी बुद्रुक या ठिकाणी असलेलं कल्याण हिंगे यांच्यासाठी सुद्धा धनुष्य चिन्ह आहे ह्या तिन्ही असलेले उमेदवार हे चांगले शिक्षित आहेत होतखुरा आहेत कष्ट करणारे आहेत आणि तन मन धनाने तुमच्यामध्ये वावरणारे आहेत म्हणून आमच्या तिघांनाही भरभरून मतदान करा असं मी सर्व नागरिकांना मतदार बंधू वगैरे आव्हान करतो आणि आम्हाला विजय करा अशी विनंती करतो